काल दिनांक आठ तारखेला सारसबाग हा गार्डन बंद ठेवण्यात आला हे गार्डन बंद ठेवण्याची जी ॲप्लिकेशन होती ती राज्यसभा सांसद मेधा कुलकर्णी यांनी दिली होती या लेटरमध्ये त्यांनी लिहिलं आहे की मुस्लिम समाज हा ईदच्या दुसऱ्या दिवशी इतवारी आठ तारखेला मोठ्या संख्येने गार्डन्समध्ये येतात तर हे गार्डन बंद ठेवण्यात यावं आणि मुस्लिम समाजाला याच्या गार्डनमधनं प्रवेश बंद नाकारण्यात यावं आणि त्याच्या व्यतिरिक्त हिंदू समाजाच्या लोकांना त्या, समाज त्या गार्डनमध्ये एंट्री द्यावी असला लेटर त्यांनी महानपालिका आयुक्तला लिहिलं होतं महापालिका आयुक्तने या लेटरवर कारवाई करत असताना आठ तारखेला तो गार्डन बंद ठेवला जो पूर्णपणे कॉन्स्टिट्युशनल आहे इल्लीगल आहे ही त्याचा पुरावा आहे की त्यांनी आठ तारखेला सारसबाग हा गार्डन बंद ठेवला आमची प्रशासनाला आणि महाराष्ट्र सरकारला आज कलेक्टरना निवेदन देत असताना ही प्रमुख मागणी आहे की जे धार्मिक द्वेष पसरवणारा आदेश महापालिका आयुक्तने काढला तर महापालिका आयुक्त व संबंधित सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं हे आमची मागणी आहे प्रमुख मागणी आणि जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर रस्त्यावरचं मोठं आंदोलन आम्ही पुणे शहरात उभा करू